नागपूरनंतर आता अमरावती विभागातील शालार्थ आयडी घोटाळ्याचीही चौकशी होणार आहे. भाजप पदवीधर सेलच्या मागणीवरून मुख्यमंत्री कार्यालयाने तातडीने दखल घेतली असून प्रधान सचिवांना चौकशीचे आदेश दिले आहेत. शैक्षणिक क्षेत्रात बनावट शालार्थ आयडीच्या माध्यमातून शासनाची कोट्यावधींची फसवणूक करणाऱ्या घोटाळ्याची आता अमरावती विभागातही चौकशी होणार आहे. नागपूर शिक्षण विभागात उघड झालेल्या या गंभीर प्रकरणाची डग अमरावतीपर्यंत पोहोचली असून मुख्यमंत्री कार्यालयाने त्याची तात्काळ दखल घेतली आहे. भाजप पदवीधर सेलचे अमरावती विभागाचे प्रदेश संयोजक मनीष गावंडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांना दिलेल्या पत्राद्वारे चौकशीची मागणी केली होती. त्यांच्या या मागणीची दखल घेत मुख्यमंत्री कार्यालयाने प्रधान सचिवांना तपासाचे आदेश दिले असून दोषींवर योग्य ती कारवाई करण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत. या पार्श्वभूमीवर आता अमरावती विभागातील सर्वच शाळांमधील शालार्थ आयडींची सखोल तपासणी होणार आहे. अपात्र शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नोकरी मिळवून देण्यासाठी वापरले गेलेले बनावट शालार्थ आयडी हे केवळ आर्थिक घोटाळ्याचे नव्हे तर गुणवत्तेच्या दृष्टीनेही गंभीर संकट निर्माण करणारे ठरत आहे.
नागपूर विभागामध्ये जो घोटाळा शिक्षण विभागाचा समोर आलेला आहे, ज्यामध्ये बनावट शालार्थ I D किंवा बॅकडेट शालार्थ I D तयार करून शिक्षकांच्या नेमणुका केल्या, अशा जवळपास साडेपाचशे शिक्षकांच्या नियुक्त्या आपल्याला आढळल्या. त्याच धर्तीवर अमरावती विभागात सुद्धा अशा काही बनावट शालार्थ I D किंवा बॅकडेटमध्ये नियुक्त्या होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अधिकारी आणि संस्था चालक हे संगनमत करून शासनाच्या तिजोरीवरती डल्ला मारत आहे. एकीकडे प्रामाणिकपणे काम करणारा विनाअनुदानित शिक्षक हा पंधरा वीस वर्षापासून बिनपगारी काम करतोय आणि आपण बघतोय की गेल्या काही दिवसामध्ये या शिक्षकांच्या आत्महत्या होत आहे, तर दुसरीकडे अधिकाऱ्यांना हाताशी धरून काही संस्था चालक हे बोगस शिक्षक भरती करून बोगस शालार्थ I D मिळवून शासनाचा निधी लाटत आहेत. त्यामुळे मी राज्याचे मुख्यमंत्री महोदयांकडे मागणी केली आहे की अमरावती विभागामध्ये गेल्या तीन वर्षामध्ये जे काही शालार्थ I D दिलेले आहेत त्या सर्व शालार्थ आय डीची वरिष्ठ I P S अधिकाऱ्यांच्या द्वारे चौकशी झाली पाहिजे आणि यातून सत्य बाहेर येणं गरजेचं आहे.